300 फूट खोल दरीत पडूनही ती जिवंत होती. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी अंत झाला. पावसाचा मनसोक्त आनंद लुटण्यासाठी ती मित्रमैत्रिणींसोबत माणगावच्या कुंभे धबधब्यावर गेली होती आणि तिथेच तिचा तोल गेला. पुढे काय घडलं, ती रील स्टार कोण होती, तिचा मृत्यू नेमका कसा झाला, या व्हिडिओतून जाणून घेऊया. स्क्रीनवर दिसणाऱ्या या मुलीचा चेहरा तुम्ही अनेकदा रील्स स्क्रोल करताना पाहिला असेल. हिचं नाव आहे Avani kamdar. ती 27 वर्षांची होती. अन्वी डिजिटल क्रिएटर म्हणून ओळखली जायची, मात्र पेशानं ती CA होती. इंस्टाग्रामवर तिचे 2 लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. The glocal journal नावानं तिचं इंस्टाग्रामवर अकाउंट आहे. याच अकाउंटवरून ती ट्रॅव्हल आणि लाईफस्टाईल संदर्भात व्हिडिओ पोस्ट करायची. हळूहळू अन्वी नावारूपाला येत होती. देशात परदेशात फिरून वेगवेगळे व्हिडिओज ती आपल्या अकाउंटवरून पोस्ट करत होती. पावसाळ्याचा आनंद लुटण्यासाठी नुकतीच ती माणगावच्या कुंभे धबधब्यावर आपल्या 6 ते 7 मित्रमैत्रिणींसह गेली होती आणि तिथेच तिला मृत्यूनं कवेत घेतलं. आपल्या मित्रमैत्रिणींसह अन्वी 16 जुलैला माणगावात गेली. सकाळी लवकर उठून त्यांनी कुंभे धबधब्यावर जायचं ठरवलं. सकाळी 9 ते 10 वाजल्याच्या सुमारास अन्वी धबधब्यावर पोहोचली. यावेळी मुसळधार पाऊस देखील सुरू होता. धबधब्यानजीकच्या एका कड्यावर अन्वी जाण्याचा प्रयत्न करत होती. दाट धुकं, निसरडा रस्ता आणि चालताना अन्वीचा तोल गेला. अन्वी जवळपास 300 फूट खोल दरीत कोसळली. पुढे काय घडलं असेल हे कल्पना करण्याच्या पलीकडचं आहे. एवढ्या खोल दरीत कोसळून अन्वी जिवंत असेल का, असा प्रश्न तिच्या सोबतच्या मित्रांना सतावत होता.
सागर मुवमेंट आहे का?
काही वेळातच अन्वीला वाचवण्यासाठी कोलाड रेस्क्यू टीम दाखल झाली. अन्वीचा शोध लागला. ती जिवंत होती. रेस्क्यू टीमच्या हाकेला तिने हुंकारा देखील दिला. रेस्क्यू टीमनं जीवाची बाजी लावून अन्वीला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. जवळपास 150 फूट अन्वीला उचलून चालत आणण्यात आलं. नंतर तिला स्ट्रेचरवर ठेवून दरीतून वर खेचण्यात आलं. अन्वीला वाचवण्यासाठी रेस्क्यू टीमनं युद्ध पातळीवर काम केलं. अन्वीला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान अन्वीची प्राणज्योत मालावली.
सिस्कॅप पोलार्डची टीम आणि दर्शनची, चिंतनची, महाडची टीम, या सगळ्या रेस्क्यू टीमला आम्ही इकडे कॉल केला. या सगळ्या रेस्क्यू टीम इकडे आल्या आणि अतिशय काहीही कुठलं आपल्याला काही दिसत नव्हतं सर, विजन नव्हतं, पाऊस पडत होता खूप सारा आणि खूप सारं धोकं होतं. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा या सगळ्या रेस्क्यू टीमच्या या सगळ्या यंगस्टरनी खूप चांगलं स्वतःचा जीव जोखीम मध्ये टाकून या लोकांनी त्या मुलीला रेस्क्यू केलेला आहे.
कॅज्युअलिटी जवळजवळ 300-350 फूट खाली आहे आणि इंज्युअर्ड आहे आणि जिवंत आहे.